सदरी सांगितलेल्या देशमुखांपैकी अमळ प्रबल असे वाडीचे सावंत असे. ह्या सावंतांच्या खालोखाल योग्यतेचे देशमुख म्हटले म्हणजे शृंगारपूरचे सुर्वे होत. त्यांच्या ताब्यातला प्रांत अमळ एकीकडचा असल्यामुळे ते जावळीच्या मोऱ्याप्रमाणे बहुतेक स्वतंत्र होऊन बसले होते. येणेप्रमाणे शिवाजी महाराज स्वसत्तावृद्धी करण्यास सिद्ध झाले तेव्हा त्यांच्या जहागिरीच्या सभोवतालील प्रांताची व्यवस्था होती आणि ह्याच प्रांतावर त्यांचा रोख पहिल्याने व्हावा हे स्वाभाविक होते. घाटमाथ्यावरील व त्याखालील प्रांताची माहिती मावळ्यांच्या साहाय्याने महाराजांनी मिळवली होतीच व ति व तिकडील काही देशमुखांस वश करून घेतले होते. त्याप्रमाणेच कोकणातील देशस्थिती पाहण्यासाठी व तिकडील देशमुखांस व किल्लेदारांस भेटून आपला यवनी अंमल झुगारून देण्याचा संकल्प जाहीर करून ते आपल्या बेतास अनुकूल होतात किंवा कसे हे पाहण्यासाठी आपल्या पदरच्या ब्राह्मण व प्रभू कामदारांस महाराजांनी तिकडे पाठविले. त्यांनी सर्वत्र हिंडून महाराजांच्या सत्कन सं स सत्संकल्पास बरेच देशमुख व मराठे सरदार अनुकूल करून घेतले. महाराजांपाशी ह्या वेळी मनुष्यसंग्रह पुष्कळ झाला होता व आणखी लोक त्यांच्या नोकरीस राहावयास तयार होते. परंतु इतक्या लोकांस मुशाहिरा कोठून द्यावा ही अडचण त्यांस प्राप्त झाली. ताब्यात आलेल्या मुलुखाचे उत्पन्न ह्या एकसारख्या वाढत जाणाऱ्या खर्चास पुरेने पुरणे मुळीच शक्य नव्हते. लोकांस वेळच्या वेळी वेतन मिळाले तर ते मनापासून कोणीतरी कामगिरी करण्यास सिद्ध असतात. लष्कर व पागा साधेल तेवढी वाढविल्यावाचून आरंभिलेले कार्य सिद्ध होण्याची आशा बिलकुल नव्हती. त्याप्रमाणेच हस्तगत केलेल्या किल्ल्यांची व्यवस्था नीट लावून त्यावर अन्नादी सामग्री मुबलक ठेवल्यावाचून शत्रूच्या भावी हल्ल्यापासून त्यांचे श रक्षण करणे शक्य नव्हते. तेव्हा कोणत्या तरी उपायाने द्रव्य मिळवल्यावाचून गत्यंतर नाही हे महाराजांच्या लक्षात येऊन त्या उद्योगास ते लागले. जे कोणी धनाढ्य सावकार आढळत त्यांच्याकडून उसने द्रव्य घेण्याचा क्रम त्यांनी चालविला व जे सावकार समोपचाराने द्रव्य द्यावयास राजी नसत त्यांजपासून ते बळ बळजबरीने घ्यावयास ते उद्युक्त होत. हा क्रम अन्यायाचा तर खरा, परंतु ज्या देशकार्यास ते प्रवृत्त झाले होते ते अत्यंत महत्त्वाचे असून सिद्ध झाल्याने सर्वांचेच कल्याण होण्याजोगे होते.
यास्तव मनुष्यांची व द्रव्याची अनुकूलता साधेल त्या उपायाने करणे प्राप्त होते. मनुष्यांस द्रव्याच्या लालचीने अनुकूल करता येई, परंतु ज्यांच्यापाशी द्रव्य असे त्यांस मोहक वाणीने बोलून वश करण्याचा उपाय हरला असता दुसरा उपाय म्हटला म्हणजे जुलुमाचाच होता. एके समयी त्यांना अशी बातमी लागली की कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद याच्याकडून मोठा खजिना विजापुरी दरबारी जात आहे. हा खजिना कोकणातून वाईच्या मार्गाने चालला होता. तो लुटण्याचे मनात आणून महाराजांनी तीनशे स्वार व काही मावळे बरोबर घेऊन खजिना घेऊन जाणाऱ्यांवर हल्ला केला व त्यांस उधळून लावून सगळा ऐवज तात्काळ राजगडावर नेऊन ठेवला. ह्या खजिन्याबरोबर चांगलाच सरंजाम होता, कारण शिवाजी महाराज किंवा दुसरा कोणी पुंड तो लुटील अशी भीती त्या सरदारास होतीच. ह्या झटापटीत महाराजांकडे दहा पाच लोक ठार झाले व पाच पंचवीस जखमी झाले व मुल्लाचे पाच पंचवीस लोक पडले व शे पन्नास जायबंदी झाले. आपले जो आपले जे लोक प्राणास मुकले त्यांच्या कुटुंबाचा निर्वाह महाराजांनी चालविला व ज्यांनी चांगली कामगिरी बजावली त्यांस त्यांच्या योग्यतेप्रमाणे इनामे वगैरे देऊन उत्तेजन दिले. त्यामुळे सर्वांस असे वाटू लागले की हा प्रभू दयाळू व उदार असून गुणांची बूज अवश्य करावयाचा. याची सेवा इमानाने केल्यास ती व्यर्थ व्हावयाची नाही. ह्या रीतीने महाराजांच्या पदरच्या लोकांचा हुरूप व उत्साह हे अधिकाधिक वाढत चालले. हा खजिना लुटल्यामुळे कल्याणच्या मुल्लाशी उघड वैर उपस्थित झाले. तेव्हा महाराजांनी आबाजी सोनदेव यास त्याच्यावर पाठविले. त्याने जाऊन कल्याणवर एकाएकी छापा घातला व ते सर करून मुल्ला हयातीत बंदिवान केले व त्याच्या ताब्यातले सगळे किल्ले आपल्या कब्जात घेतले. ह्या विजयाचे वर्तमान महाराजांस कळले तेव्हा त्यास मोठा आनंद झाला व ते जातीने कल्याणास गेले. मुल्लास कैद केले होते त्यास सोडवून त्याचा बहुमान केला व त्यास आदरपूर्वक विजापुरास रवाना केले. आबाजी पंताने ह्या मुल्लाची सून लढाईच्या गर्दीत पकडून ठेवली होती. महाराज कल्याणास आल्यावर त्यांच्यापाशी आबाजीने असा अर्ज केला की ह्या लढाईत एक अतिलावण्यसंपन्न तरुण स्त्री सापडली आहे. ती महाराजांच्या सेवेस योग्य आहे असे वाटल्यावरून ठेवून दिली आहे. हे ऐकून महाराजांनी त्यास आज्ञा केली की तुम्ही जी सुंदर स्त्री ठेवली आहे ती सभेस घेऊन या.
अशी आज्ञा होताच त्या कारभाऱ्याने तिला चांगली नटवून सजवून सभेस आणले. तिला पाहून महाराज हसले आणि म्हणाले की, ह्या बाईच्या लावण्यासारखे लावण्यासारखे आमच्या मातोश्रीचे लावण्य असते तर आमचेही रूप हिच्यासारखे झाले असते. हे ऐकून सगळ्या लोकांस अचंबा वाटला. त्यांच्या त्या निग्रही वृत्तीचे त्यांना मोठे नवल वाटले. मग महाराज आबाजी सोनदेवास म्हणाले, ज्याला यश पाहिजे त्याने परस्त्रीचा अभिलाष कदापि करू नये. राजाने उद्दिष्ट स्त्रीचा अंगीकार करू नये. परस्त्रीचा अभिलाष केल्याने रावणासारखे बलाढ्य पुरुष नाश पावले आहेत. मग आमच्यासारख्याची काय कथा? प्रजा अपत्य समान आहे. हे असे बोधाचे भाषण ऐकून सर्वांच्या चित्तावर असा परिणाम झाला की महाराज महापुरुष आहेत. त्यांच्या हातून अनाचार कदापि व्हावयाचा नाही व पदरच्या माणसांनी तो केल्यास तो मुळीच खपवायचा नाही. मग महाराजांनी त्या स्त्रीस वस्त्रालंकार देऊन मोठ्या इत्मानाने तिचा सासरा विजापुरास गेला होता तिकडे पाठवून दिले. कल्याण प्रांत जिंकल्यानंतर कल्याण प्रांत जिंकल्याबद्दल आबाजी सोनदेवाची फार तारीफ करून महाराजांनी त्याला त्या प्रांताचा सुभेदार नेमले व तिकडे जमीन महसुलाची व्यवस्थित पद्धत चांगलीच लागू केली. यवनी अंमलात प्रजा अगदी टेकीस आली होती. तीस आश्वासन देऊन हुशार केले. त्या प्रांतात ज्या प्राचीन संस्था लुप्तप्राय झाल्या होत्या त्यांचे पुनरुज्जीवन केले. देवस्थानांस व ब्राह्मणांस जी वर्षासने पूर्वकाळी चालू होती ती पुन्हा सुरू केली व जी त्या काळी चालू होती ती तशीच कायम ठेवली. ह्यामुळे सर्व हिंदू प्रजा संतोष पावून महाराजांची कीर्ती सर्वत्र प्रसूत झाली. ह्या विजयाने महाराजांना व पदरच्या लोकांना मोठाच हुरूप आला. मुल्लाचा वसवसा मोडून काढल्यावर त्यांनी आसपासचे किल्ले सर करण्याचा धुमसपाटा चालविला. किल्लेदारांशी प्रथम समोपचाराचे बोलणे लावावे व रक्तपात न होता ते किल्ले ताब्यात करून देतात की कसे ते पाहावे. तसे ते करारास न आले तर त्यांच्यावर अकस्मात छापे घालून किल्ले घ्यावेत असा क्रम त्यांनी चालविला. मावळे व धारकरी यांस किल्ल्याची बारीक सारीक माहिती असे.
ज्या किल्ल्यांची माहिती नसे तेथले माहितगार मिळवावे. इतके करून एखाद्या किल्ल्यावर प्रवेश नच झाला तर त्यावरील रखवाला रखवालदारांपैकी काही जणांशी भेद करावा व त्याच्या कोटघेऱ्यांच्या आतील घरे शाखरण्यासाठी आगोटीस गवत वगैरे पुरवण्याचा करार किल्ल्याखालच्या गावकऱ्यांनी केलेला असे. त्यापैकी काही जणांस लाच देऊन आपलेसे करावे व आपल्या धारकऱ्यांच्या माथ्यावर गवताच्या मोळ्या देऊन त्यात तरवारी भर घालाव्या. अशा बहाण्याने किल्ल्यावर जावे व भेद करून वश केलेल्या रखवालदारांच्या मदतीने बाकीच्या रखवालदारांवर एकदम घाला घालून किल्ला सर करावा. ह्याप्रमाणे त्यांनी कांगारी, तुंग, तिकोना, लोहगड, राजमाची, कुवारी, भोरप, घनगड, केलना, माहुली आदी करून किल्ले घेतले. ह्या प्रांतात कित्येक देशमुख पुंडावा करीत व पाळेगार रयतेस फारच उपद्रव करीत. त्यांस जेरीस आणून किंवा ममता दाखवून आपले अंकित करून महाराजांनी सगळा मावळ प्रांत त्यांच्या त्रासापासून मुक्त केला व तेथील प्रजा सुखी केली. यवनांचा सुळसुळाट अगदी मोडला. आपला हिंदू राजा झाला असून कोणत्याही बाबतीत कोणाला कोणावर जुलूम जबरी होईनाशी झाली. हे पाहून सर्व हिंदू प्रजा महाराजांस दुवा देऊ लागली. स्वधर्म रक्षण होऊन स्वराज्याचा अनुभव येऊ लागल्याने सर्वांस सुखच झाले. ह्याप्रमाणे कल्याण प्रांताच्या उत्तर भागातील प्रजा आबाद व सुखी झाली. हे ऐकून दक्षिण भाग जो सिद्दीच्या कब्जात होता तेथल्या हिंदू प्रजेसही शिवाजी महाराजांची सत्ता आपल्यावर व्हावी अशी इच्छा होऊ लागली. त्यावेळी हश हबशांच्या नोकरीस सोडव सोडवळेकर व कोडवळेकर असे दोन मराठे जमेदार होते. त्यांनी महाराजांस असे सांगून पाठविले की आम्हास हबशांच्या ताबेदारीचा अगदी वीट आला आहे. तो आम्हास अनेक प्रकारे छळतो. आपली स्वारी कोकणात यावी म्हणजे आम्हा तळा व घोसाळा हे किल्ले आपणास घेऊन देतो. हे किल्ले हाती आल्याने आपणास पुष्कळ प्रांत साधण्यासारखा आहे व यवनांची ताबेदारी जाऊन आम्ही आपल्या पदरी पडू. ही अशी तिकडील लोकांची अनुकूलता पाहून महाराज काही लोकांनिशी तिकडे गेले व ते किल्ले त्यांनी स्वाधीन करून घेतले. ह्या किल्ल्यानजीक सुरगड आहे, तोही त्यांनी हस्तगत केला व आसपासच्या प्रांतात आपला अंमल बसविला.
हबशांचा हा प्रांत हाती आला खरा, परंतु तो कायमचा स्वाधीन राहणे अंमळ कठीण होते, कारण सिद्दी मोठा प्रबळ होता. ह्यासाठी महाराजांनी बीरवाडीस चांगली भे मेट पाहून तेथे किल्ला बांधला आणि रायरीच्या बळकट डोंगरावर लिंगाणा नावाचा किल्ला बांधला. हाच किल्ला पुढे विशेष मजबूत करून त्यास रायगड असे नाव दिले. ह्या सर्व किल्ल्यांवर आपले लोक ठेवून त्यांचा चांगला बंदोबस्त केला. ह्याप्रमाणे हबशांच्या ताब्यातून कुलाबा प्रांताचा पूर्व भाग महाराजांच्या सत्तेखाली आला. ह्या मोहिमेत महाराजांना प्रसिद्ध भवानी तलवारीचा लाभ झाला. महाराज हरिहरेश्वराच्या दर्शनास जाऊन परत येत असता त्यास कोणी असे सांगितले की गोवलकर सावंताच्या घरी एक नामी थोप तलवार आहे. तिची किंमत तीनशे होन आहे. ही तलवार त्यांजकडून आपण घ्यावी असे जवळच्या लोकांनी महाराजांस सुचविले. त्यास महाराज म्हणाले की खऱ्या मर्द पुरुषाने कोणा संभावित मनुष्यापाशी एखादी वस्तू असली तर तिचा अभिलाष धरू नये. संयमतकमण्याची गोष्ट संयम स्यमंतकमण्याची गोष्ट पुराणांतरी आहे, ती तुमच्या लक्षात असेलच. त्यामुळे उपस्थित झालेले वैर भगवंतासच निभावता आले. आपण मानवांनी असल्या क्षुल्लक वस्तूसाठी नसते वैर माजवू नये. हा असा त्यांचा निस्पृहपणा पाहून लोक उगीच राहिले. इकडे सावंताच्या कारभाऱ्यांनी त्यांस सल्ला दिला की शिवाजी महाराजांसारख्या प्रतापी पुरुषाशी सख्य करण्याची अमोल संधी आली आहे, ती व्यर्थ दवडू नका. त्यांस तुमच्याकडची तलवार नजर करून त्यांचे मित्रत्व संपादा. ही मसलत त्या सावंतांना रुचून त्यांनी महाराजांची भेट घेऊन ती तलवार त्यांस नजर केली. त्यामुळे खुश होऊन महाराजांनी त्यांना तिजबद्दल तीनशे होन व पोशाख दिला व त्यांस नोकरीस ठेवले. ह्या तलवारी तलवारीवर महाराजांची फार प्रीती असे. कोणत्याही मोहिमेस निघावयाचे झाले तरी ती घेतल्यावाचून ते निघत नसत. ह्या तलवारीचे नाव त्यांनी भवानी असे ठेवले. ती हाती आल्यावर महाराजांस प्रत्येक मोहिमेत यश येत गेले, म्हणून तिची ते नित्य पूजा करीत. नवरात्रात घटाजवळ ठेवून तिची पूजा अर्चा करून दसऱ्याच्या दिवशी ती पुन्हा हाती धरून नव्या मोहिमेस निघावे असा त्यांचा क्रम असे.
ह्या मोहिमेत महाराजांनी राजापूर शहरावर हल्ला केला. हे शहर सिद्दीच्या ताब्यात होते. तेथे मोठे व्यापार मोठा व्यापार चालत असल्यामुळे ते मोठे श्रीमान होते. त्या शहराची नाकेबंदी करून ते लुटण्याचा बेत महाराजांनी केला. तेथल्या कमविसदाराने त्यांच्याशी सामना करण्याचा घाट घातला, पण त्यास चांगले शासन केल्यामुळे तो शरण आला. मग शहरातील व्यापाऱ्यांकडून व श्रीमंत लोकांकडून काढवेल तेवढे द्रव्य काढले. ह्या शहरात महाराजांस एक मोठा हुशार व लायक मनुष्य प्राप्त झाला. त्याचे नाव बाळाजी आवजी असे होते. ह्याचा बाप बा आबाजी हरिचित्रे हा जंजिराच्या सिद्दीच्या पदरी दिवाण होता. त्याजवर सिद्दीची इत्राजी होऊन त्याला व त्याच्या भावाला त्याने ठार मारले व त्याच्या बायका मुलांस मस्कत येथे नेऊन गुलाम म्हणून विकण्यासाठी तारवात घालून रवाना केले. बाळाजीची आई मोठी हुशार व धूर्त होती. तिने खलाशांचे मन वळवून आपणास राजापुरास नेऊन विकावयास सांगितले. तेथे तिचा भाऊ हुशार व धूर्त विजा विसाजी शंकर तेथे तिचा भाऊ विसाजी शंकर हा मोठा व्यापारी होता. त्याने तीस त्या खलाशांकडून विकत घेतले. ती आपली नातलग आहे हे त्यास त्याने कळू दिले नाही. त्या तिचे तीन मुलगे, हा बाळाजी आवजी व दुसऱ्या दोघांची नावे चिमणाजी व श्यामजी अशी होते. ह्या तिघा मुलांस विसाजीने चांगले शिक्षण दिले होते. बाळाजी एका कसबेदाराच्या हाताखाली कारकून होता. शिवाजी महाराजांची स्वारी कोकणात आली आहे असे ऐकून त्याने आपल्या दैन्यावस्थेच्या हकीगताचे एक पत्र त्यास पाठविले. महाराज त्या पत्राचे अक्षर पाहून फार खुश झाले व त्यांनी त्याला आपल्या पदरी कारकुनीची नोकरी पत्करून राहावे असा त्या पत्राचा जबाब पाठविला. त्यास बाळाजीने असे प्रत्युत्तर पाठविले की मामाचे कर्ज आहे ते फिटल्यावाचून मला येववत नाही. पुढे महाराज राजापुरास गेले तेव्हा तेथल्या लोकांस त्यांनी असे सांगितले की येथे बाळाजी आवजी म्हणून कोणी गृहस्थ आहेत, त्यास आमच्याकडे घेऊन या. त्याप्रमाणे त्यास महाराजांकडे आणले. हे वर्तमान त्याच्या आईला कळताच ती घाबरून धावत आली व महाराजांच्या चरणी लोटांगण घालून आपली सगळी हकीगत तिने त्यांस निवेदन केली. ती ऐकून महाराजांना फार गहिवर आला व तिच्या दुसऱ्या दोघा मुलांसही बोलावून आणून तिचेच त्यांनी सांत्वन केले की, जसे हे तुझे तीन मुलगे तसाच मी तुझा चौथा मुलगा आहे असे समज व ह्या तिघा मुलांस मजबरोबर पाठव, मी त्यांचे कल्याण करीन. बाळाजी आवजीचे अक्षर पाहून महाराज अगोदरच संतुष्ट झाले होते. त्यात आणखी त्याची प्रत्यक्ष भेट झाल्यावर त्याची इभ्रत व हुशारी पाहून तर त्यांस फारच आनंद झाला व त्यांनी त्यास आपला चिटणीस नेमले. चिमणाजी हा जमाखर्ची लिहिण्यात मोठा कुशल आहे असे पाहून त्यास दप्तरदार केले व शामजीस रायगडाची कारखानवीशी दिली. हा बाळाजी आवजीवर महाराजांची अतिशय कृपा असे. हर एक गुप्त कारस्थान महाराज पहिल्याने त्याच्याकडे बोलत. तो अतिशय प्रामाणिक व स्वामिनिष्ठ असल्यामुळे महाराजांचा त्याच्यावर पूर्ण विश्वास असे. मोठमोठी महत्त्वाची पत्रे, खलिते वगैरे महाराज हमेशा त्याच्याकडूनच लिहून घेत. तो उत्तम लेखक व मजकूर जुळविणारा असल्यामुळे त्याला कोणत्याही प्रकरणाविषयी थोडीशी समजूत दिली म्हणजे पुरत असे. त्याच्या आधाराने सुसंगत व मुद्देसूद मजकूर लिहिण्याच्या कामात तो पुरा वाकबगार असे. असे सांगतात की एके प्रसंगी स्वारीत असता महाराजांनी त्याला एक खलिता लिहावयास सांगितला. परंतु सगळा दिवस काही ना काही काम निघाल्यामुळे त्याला रात्र होईपर्यंत तो खलिता लिहावयास अवकाश मिळाला नाही. रात्री महाराजांनी त्यास जवळ बोलावून सांगितलेला खलिता लिहिला काय असा प्रश्न केला. तेव्हा बाळाजी अगदी घाबरून गेला. लिहिला नाही म्हटले तर हुकूम तोडल्याबद्दल शिक्षा खात्रीने व्हावयाची हे त्यास पक्के माहीत होते. मग कशीतरी वेळ मारू मारून नेली म नेली पाहिजे असे मनात आणून त्याने न कचरता होय असा जबाब दिला. तेव्हा तो कसा काय लिहिला आहे तो आम्हाला वाचून दाखवा अशी महाराजांची आज्ञा झाली. तेव्हा बाळाजीने दप्तर सोडून एक कोरा कागद पुढे धरून न अडखळता सर्व खलिता बोलून दाखवला. तो ऐकून महाराज फार खुश झाले आणि असा नामी मसुदा लिहिल्याबद्दल त्यांनी त्याची तारीफ केली. जवळ दिवटीवाला दिवटी घेऊन उभा होता. त्याच्या नजरेस बाळाजीचे हे सारे कृत्रिम पडून तो हसला. महाराजांनी त्याला दरडावून हसण्याचे कारण विचारले. तेव्हा त्याचा निरुपाय होऊन त्याने महाराजांस सांगितले की बाळाजीबावांनी जो कागद आता महाराजांस वाचवून दाखवला तो कोरा होता, त्यावर काही एक लिहिले नव्हते. ह्याप्रमाणे लबाडी उघडकीस आली तेव्हा बाळाजीने आपला अपराध कबूल केला व तो खलिता लिहिण्यास फुरसत कशी झाली नाही ते सांगितले. त्याची अशी धारणाशक्ती पाहून महाराज फार संतोष पावले.